अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, भ्रमीभूत पिटले महाराज, तेजोनिधी मोरे दादा, तुम्हा आम्हा सर्वांचे आधारस्थान, प्रेरणास्थान, हृदयांमध्ये विराजमान गुरुपीठाचे पीठाधीश गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समस्त सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे गुरुमाऊली या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसेच रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मी तुम्हाला अतिशय सोपा, जो कोणालाही सहज करता येईल असा साधा सोपा उपाय सांगणार आहे, ज्यामुळे श्रीराम तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल तर आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ही नम्र विनंती. तर मंडळी, रामनवमीच्या दिवशी एक साधा उपाय आहे जो बिनखर्चिक आहे, जो कोणीही करू शकतं आणि त्या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, समस्या, अडचणी नष्ट होऊ शकतात. तर मग तो उपाय कोणता आहे? त्याचबरोबर राम से बडा राम का नाम असं म्हटलं जातं, तर असं का म्हटलं जातं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. प्रभू श्रीरामचंद्रांच्या उपासनेमध्ये जसे श्री श्रीरामांची पूजा महत्त्वाची, त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे श्रीरामचंद्रांचे नाव, नामस्मरण, जप. थोडक्यात रामनामाचा जप केला असता मनुष्य भवसागरात तरून निघतो. याच उत्तम उदाहरण म्हणजे बजरंगबली हनुमान. राम या नावाच्या नामस्मरणाने अनेकांच्या आयुष्यात चमत्कार घडले आहेत. राम नामाचा महिमा आघात आहे, म्हणून रामनवमीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. त्या उपायाने तुमच्या जीवनातील दुःख, दैन्य, अडचणी दूर होऊ शकतात. आता तो उपाय काय आहे ते आपण बघूया. रामाच्या नावाने भक्तांच्या अडचणी दूर होतातच. अनेक वेळा आपल्याला असे परिणाम येतात की त्याची कल्पनाही आपण केलेली नसते. तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला रामाचे नाव घेतले तरी त्याचे परिणाम मिळतातच. पण तुम्ही राम हे नाव लिहि लिहिलं तर मात्र त्याचं विशेष फल भेटतं. आणि हे खास करून रामनवमीच्या दिवशी केलं तर श्रीरामचंद्रांच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. रामनवमीच्या दिवशी भक्तांनी एक सोपा उपाय करायचा आहे, तो म्हणजे कागदावर एकशे आठ वेळा राम नाम लिहायचं आहे आणि त्यानंतर त्या नावाची पूजा करायची आहे. त्यानंतर इंद्रविष्णू या मंत्राचा उच्चार करताना तूप, तीळ, खीर घालून हवन करायचं आहे.
तसेच आणि प्रभू प्रभू रामचंद्रांची पूजा करायची आहे. या प्रकारची सेवा रामनवमीला केली असता इच्छित मनोकामना पूर्ण होतेच. म्हणजे थोडक्यात रामनवमीच्या दिवशी एकशे आठ वेळा राम हा मंत्र लिहिल्याने आनंद. ना रामायणानुसार राम नाम जपण्यापेक्षाही राम नाम लिहिण्याचं शंभर पट पुण्य मिळतं असं म्हणतात. खास करून लालशाहीने प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव लिहिल्यास हनुमंताची सुद्धा कृपा होते. त्याचबरोबर राहून राहू, केतू, शनी यांच्या प्रकोपा प्रकोपापासूनही सुटका होते. शास्त्रानुसार जगात राम या नावाहून मोठं काहीही नाही. याच्या प्रत्येक अक्षरात आनंद आहे, समाधान आहे. रा अक्षराचा पाठ केल्याने सर्व पापे दूर होतात. म या अक्षराच्या उच्चाराने सर्व विकार नष्ट होतात. त्यामुळे पाप पुन्हा मनात शिरतही नाही. रामायणात जसं दाखवलेलं जातं की दगडावर राम लिहिण्याने दगड पाण्यात बुडाला नाही, त्याचप्रमाणे माणूस भवसागरातून राम नावानेच पार होऊ शकतो. असे म्हणतात, राम नाम कली अभिमतदाता, म्हणजे या कलियुगात राम नावानेच माणसाच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. राम या शब्दाच्या ध्वनीत सर्व दुःख कमी करण्याची क्षमता असते. ध्वनिशास्त्रावर संशोधन करणारे शास्त्रज्ञ देखील या गोष्टीशी सहमत आहेत. राम नाम जपाने मन शांत होतं, त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. रामनवमीच्या शुभमुहूर्तावर प्रभू श्रीरामचंद्रांची पूजा करा. तसेच प्रभू रा श्रीरामचंद्रांचे नाव एकशे आठ वेळा लिहा. लिहिताना फक्त राम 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 असं एकशे आठ वेळा लिहायचं आहे. असं केल्याने भगवान श्रीरामांच्या कृपेने सर्व दुःख नष्ट होऊन वाईट काळालाही शुभ काळात रूपांतर करू शकतात. जीवनात सौभाग्य व समृद्धी वाढवते. माणूस जाताना काही घेऊन जात नसला तरी राम नावाचा केलेला जप, नामस्मरण याचं पुण्य मात्र नक्कीच बरोबर घेऊन जातो. ते पुण्य मृत्यूनंतरही तुमची साथ सोडत नाही. राम नाम लेखन व्रत केल्याने आपण सदैव आध्यात्मिक भक्ती मार्गाशी जोडलेले राहतो. नामस्मरणाने आपले शरीर आणि मन एकाग्र होते व इंद्रियांवर नियंत्रण ठेवायला मदतही होते. नामस्मरणामुळे मनातील चुकीचे विचार आणि इच्छा दूर होतात. राम नाम लिहिताना हृदयात उमटणाऱ्या भावासोबतच हा मंत्र कानातही गुंजतो. राम नाम लिहिण्याची लिहिण्यासाठी तुमचा वेळ व्यतीत की केल्यास वेळ कधीच वाया जात नाही. आता राम नाम लेखन व्रत हे आहे ते रामनवमीच्या दिवशी तर कराच, पण अनेक जणांना जमणार असेल तर रामनवमीपासून संकल्प घेऊन रोजसुद्धा हे व्रत तुम्ही अंगीकारू शकता. एक सोपी पद्धत म्हणजे एक छोटीशी वही करायची आहे व त्यामध्ये जसा वेळ मिळेल तसं ठराविक आकडा ठरवून, म्हणजेच एकशे आठ वेळा लिहिणार असेल किंवा ते जमणार नसेल तर एकावन्न वेळा संकल्प करून, अगदी एकवीस वेळासुद्धा संकल्प करून राम नाम त्या वहीमध्ये लिहायचं आहे. यात राम नाम लिहिणं हे फक्त महत्त्वाचं आहे. समाधान मिळवण्याचे एकमात्र साधन सर्व संतांनी महाअनुभव घेऊन आपल्याला सांगितलं आहे, ते म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाला पहाटेपासून सुरुवात केली तर त्याचा परिणामही उत्तम मिळतो. तुमच्या डोक्यात नकारात्मक विचार असतील तर ते बाजूला सारून राम नाम लिहायला सुरुवात करा. तुमचे विचार सकारात्मकमध्ये बदलत आहेत याचा तुम्हाला काही दिवसातच अनुभव येईल. हा उपाय सांगून तुम्हाला जर पटत नसेल तर करून बघा, अनेकांचं मन बदलतंच. असा रामनामाचा महिमा आहे. चला तर मग रामनवमीच्या दिवशी एकशे आठ वेळा राम नाव लिहायला संकल्प करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. झालेली सेवा गुरुचरणीला अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.